नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे, कुत्रा सर्वात इमानदार प्राणी का मानला जातो? कुत्रा रात्रीच्या वेळी का ओरडतो किंवा का इवळतो? कुत्र्याचे मोठमोठ्याने भुंकणे यामुळे कोणते संकेत मिळतात? तर मंडळी, कुत्रा हा सर्वात इमानदार प्राणी आहे आणि त्यामुळेच तुम्हाला जगभरात कुत्रे मोठ्या प्रमाणात पाळले जातात हे लक्षात येईल. अनेक ठिकाणी तर माणसांपेक्षा कुत्र्याला जास्त महत्त्व दिले जाते हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. अनेक पशुपक्षी, प्राणी यांची काही खास वैशिष्ट्ये असतात आणि ते महत्त्वाचे संकेत देत असतात. सिक्स्थ सेन्स आणि संकेतांचा जर विचार केला तर कुत्रा हा अतिशय संवेदनशील असा प्राणी असून त्याला परिसरात चाललेल्या घटनांचे संकेत मिळत असतात. त्यामुळे तुम्ही 10-12 वर्षानंतर जरी परत तुमच्या घरी येत असाल तर कुत्रा तुमच्या स्वागताला अगोदरच दूरपर्यंत येत असतो आणि तो आपली ओळख दाखवत असतो किंवा आपल्या अंगाखांद्यावर उड्या मारत असतो. कुत्रा इतका प्रामाणिक असतो की तो कधीही मालकाला दगा देत नाही. केवळ या त्याच्या इमानदारीमुळेच देशभरात किंवा गावोगावी, विशेषतः जंगली भाग असतील किंवा ज्या वस्त्या असतात तेथे कुत्रे पाळलेले असतात आणि हे कुत्रे आपल्या मालकाचे तसे मालकाच्या संपत्तीचे इमाने इतबारे संरक्षण करत असतात. निसर्गात प्रत्येकाला काही खास वैशिष्ट्ये दिलेले असून या नैसर्गिक गोष्टींमुळे विविध प्रकारचे संकेत मिळत असतात. कुत्र्याचा सिक्स्थ सेन्स खूप जास्त असल्याने केवळ वास आणि गंधाद्वारे त्याला अनेक गोष्टी अगोदरच कळत असतात. आपल्या मालकावर जर काही संकट येणार असेल किंवा चोरीच्या उद्देशाने कोणी रात्रीच्या वेळी फिरकत असेल परिसरात किंवा मध्यरात्रीच्या वेळी परिसरात किंवा दूरवर जरी काही त्याला हालचाली दिसल्या किंवा माणसं कुठं घोळक्याने त्याला दिसून आली तर कुत्रे मोठमोठ्याने ओरडतात किंवा इवळतात. मालकाला लक्षात यावे म्हणून ते रडतात, यालाच आपण इवळणे म्हणतो. कुत्र्याच्या या संकेतांचा अनेकांना फायदा होत असतो. ज्यांचा सिक्स्थ सेन्स जागृत असतो आणि त्यांना काही वाईट घडणार असेल किंवा संकट येणार असेल तर रात्रीच्या वेळी कुत्रा ओरडण्याचा किंवा कुत्रा रडण्याचा आवाज येतो. त्यामुळे सिक्स्थ सेन्स आणि माणसाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला, कुत्रा हा अतिशय महत्त्वाचा प्राणी आहे आणि तो वेळोवेळी विविध प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असतो. मित्रांनो, कुत्रा ओरडण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.